चिकन फिलिंग रोल तर सर्वांना पाहिले असाल आणि खाल्लेसुद्धा असन. तर आज आपण तशाच सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर बेकरी स्टाईलमध्ये आपण बनवणार आहे विदाऊट ओव्हन. तर सर्वांच्या घरात सर्व सामान नसतात, त्याच्यामुळं मला हे सर्व गोष्टी ध्यानात घेऊन तुमच्यासमोर जे सोप्या पद्धतीने रेसिपी बनवता येईल अशा सोप्या पद्धतीने मी तुमच्यासमोर रेसिपी घेऊन येते. पहिल्यांदा ट्राय करते, नंतर तुम्हाला दाखवते. तर ए I K चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर अशा सच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा. नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर स्टेप बाय स्टेप पाहत राहा, एकदम जबरदस्त बनणार आहे आपली आजची चिकन फिलिंग रोल. तर घरामध्ये सर्व सामान राहते, त्याच्यामुळं काही टेन्शन येणार नाही आणि सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. तर आपल्याला सर्वात आधी ए अर्धा गिलास नॉर्मल टेम्परेचरवरचं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, पाहू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा टीस्पून मीठ आणि चार टीस्पून आपण घालणार आहे साखर. साखर जर तुम्ही बारीक करून घ्यायला मिक्सरमध्ये घेऊ शकता, मी तशीच घेत आहे. चार टीस्पून आहे आणि याच्यामध्ये मी ड्राय ईस्ट घालणार आहे. तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही इथे यूज करू शकता. तर मी ड्राय ईस्ट घेणार आहे एक चम्मच. तर तुमच्याजवळ नसेल तर इनोचा वापर करू शकता आणि बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता या जाग्यावर, तर नसेल तर. तर मी पाहू शकता खाण्याचा चम्मच एक घेतलेला आहे ड्राय ईस्ट आणि याला मस्त हलवून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला दहा मिनटं असंच भिजत घालायचं आहे, त्याच्यामुळे मस्त इस्टेन होणार आहे आपला. तर हे बघू शकता या जागेवर इनो घालू शकता तुम्ही. तर याला दहा मिनटं आपण ठेवणार आहे आणि एक मोठं भांडं घेणार आहे. तर चला याला दहा मिनटं ठेवून देऊ आणि मोठं भांडं घेऊ. पाहू शकता तुम्ही मस्त मी एक मोठ्या साईजचा भांडं घेतलेला आहे आणि दोन अंड्याचा वापर करणार आहे. एक पहिल्यांदा करणार आहे, एक लास्टमध्ये करणार आहे. तर मी एकच फोडणार आहे, एक आपण नंतर फोडणार आहे. कशासाठी वापरायचं आहे ते तुम्हाला समजेनच, पाहत राहा तुम्ही. तर याला एक फोडून घ्यायचं आहे. हे बघा, मी एकच अंडा आता यूज करणार आहे. आता याच्यामध्ये मला घालायचं आहे आपण जे भिजत घातलेलं होतं ईस्ट आणि साखर आणि मीठ, हे पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे पूर्ण आणि याला चांगलं फेटून घ्यायचं. जोपर्यंत साखरेचा एकही दाणा राहिला नाही पाहिजे त्याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं कसं आपला समोरचा डो आहे ना परफेक्ट बनणार नाही, त्याच्यामुळं साखरेला पूर्ण विरघळायपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, फक्त दहा मिनटं लागतात पूर्ण एकजीव होण्यासाठी. पाहू शकता मस्त दहा मिनटात आपलं सर्व विरघळलं गेलेलं आहे. तर आता हे मी एक भांडं घेतलेलं आहे. कोणताही कप तुम्ही मेजरिंगसाठी घेऊ शकता, घरामध्ये जे तुमच्याजवळ कप असेल या बाऊल असेल त्याच्या माप घेऊ शकता. तर याच्यामध्ये जर मापल्या जाईल तर सोळा चम्मच खाण्याचा याच्यामध्ये मैदा पावडर याच्यामध्ये ॲड होते. तर मी असे दोन कप घेणार आहे. जर घरामध्ये तुमचे जास्त मेंबर असेल तर क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर मी याला एक कप दाखवते तुम्हाला घेऊन.
हे बघा, एक कप घेतलेला आहे आणि याला चांगलं चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे वेस्ट राहते ना ते निघून जाते. तर मी दुसरा कपसुद्धा घेणार आहे. दोन्ही कप आपल्याला चाळून घ्यायचे आहे. कोणत्याही कपाचा तुम्ही इथं यूज करू शकता. तर याला चांगलं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एका मिनिटामध्ये सर्व चाळून घेतल्या जाते. चांगलं चाळून घेतलं मी, हे काही वेस्ट नाही याच्यामध्ये. तर आपल्याला आता याचा एक जीव डो करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपण चम्मचने याला फिरून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं कसं आहे सर्व एकजीव होऊन जाते. नंतर आपल्याला हातानंच याला मळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, स्टेप बाय स्टेप पाहत राहा, एक बी स्किप करू नका. त्याच्यामुळं तुमचे जे फिलिंग रोल आहे ना बनणार नाही. तर पाहत राहा. आता आपण याला हाताने मळून घ्यायचं आहे आपल्याला. चांगला एकजीव झालेला आहे, पाहू शकता. पाण्याचा आता सध्या वापर करायचा नाही आपल्याला, गरज वाटली तर घ्यायची, नाही तर नाही घ्यायचं आहे आपल्याला. तर मी याला हाताने मळून घेणार आहे. चांगला असा एक डो लावून घ्यायचा आहे आपल्याला चपातीसारखा. दोन तीन मिनटं लागतात एक डो लावून तयार करायसाठी आपल्याला, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, छान असा मस्त मळल्या जात आहे. पाण्याची काहीच गरज नाही आपल्याला. तर तीन मिनटामध्ये मस्त असा परफेक्ट आपला डो तयार झालेला आहे. चपातीसारखा जास्त आपण टाईट केलेला नाही, जास्त नरमसुद्धा केलेला नाही. पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला डो तयार करायचा आहे. तर मी एक दुसरा बोल घेणार आहे, याच्यामध्ये अर्धा टीस्पून ऑइल घालणार आहे आणि याच्यामध्ये मला ट्रान्सफर करायचा आहे. तर तुम्ही ज्याच्यामध्ये आठा आपण जे मळलेलं आहे पीठ त्याच्यामध्ये ठेवू शकता, असं काही नाही, दुसरं भांडं भरवायचं नसेल तर. तर असा गोल साईजचा गोळा करून घ्यायचा आहे. गोळा पाहू शकता किती छोटा आहे, परत डबल टिबल फुलल्या जाणार आहे. तर याच्यावर एक टीस्पून ऑइल घालायचं आहे. याची पापडी जी आहे तर कडक होणार नाही तेलामुळं. तर असं तेल लावून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे गरम जाग्यावर. किचनच्या ओट्यावरच ठेवू शकता तुम्ही, नाहीतर बंद ओव्हनमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा कोणत्याही गरम जागेवर ठेवा जिथे तुमचं फॉर्मेट होणार आहे डो तिथे ठेवू शकता. तर एक घंटा आहे आपल्याजवळ त्याला फॉर्मेट होण्यासाठी. तर तोपर्यंत आपल्याला याची स्टफिंग तयार करायची आहे. तर आपण याला एक घंटा असं झाकून ठेवू, तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करू. तर चला आता किचनच्या दुसऱ्या बाजूला जाऊ आपण. चला तर सर्वात आधी आपल्याला चिकन फिलिंग रोलसाठी चिकन घ्यायचं आहे. मी घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम चिकन. याच्यामध्ये मस्त मी चॉपरमधून काढून घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. याच्यामध्ये हड्डीचा जरासाही तुकडा राहिला नाही पाहिजे, त्याच्यामुळे याची काळजी घ्या. हे छोटे छोटे स्टेप फॉलो करा. तर हे कढईमध्ये आपल्याला घालायचे आहे ऑइल. तर याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. नॉनस्टिक असेल तर नॉनस्टिकचा वापर करा, नसेल तर तुम्ही नॉर्मल कढई कोणतीही घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी घालणार आहे चार मोठ्या साईजचे टीस्पून ऑइल. तर छोटे जे पोहे खाते तेच घातलं तरी चालेल. तर मी याच्यामध्ये सर्वात आधी चॉपरमधून केलेला आहे एक मोठ्या साईजचा कांदा, पाहू शकता. आणि याला चांगलं गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि गॅसला फुलच करायचं आहे, त्याच्यामुळं काही काळजी नाही आहे जळण्याची. आपण याला फिरवतच राहणार आहे. तर असंच फिरवत फिरवत आपल्याला लाल करून घ्यायचं आहे कांदा, सर्व भाजून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं झालेले आहे आणि मस्त भाजल्या गेलेला आहे ते पाहू शकता. तर याच्यामध्ये मी एक गाजर घातलेली आहे, एक मुठ्ठीभर गाजर, नसेल तर स्किप करू शकता. आणि मी लाल मिरची आणि अद्रक आणि लसूण याचा पेस्ट घातलेला आहे. थोडं थोड्या क्वांटिटीमध्ये घातले तर चालेल. हे पत्तागोबी आहे, याच्या जागेवर तुम्ही ग्रीन पत्तागोबी यूज करू शकता. तर मी हे चायनीज पत्तागोबी आहे कलरवाली, तर मी हेच यूज करते, माझ्याजवळ होती त्याच्यामुळं. तर तुम्ही इथे स्किप करू शकता, नसेल आवडेल तर. तर आपल्याला दोन मिनटं फिरून घ्यायचं आहे, मस्त भाजल्या गेलेल्या आहे. मसाल्यामध्ये कमी जास्त करू शकता, भाज्यामध्ये कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि सिमला मिरची घेतलेली आहे मोठ्या साईजमध्ये मी, कापून मोठ्या स्लाईसमध्ये पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही छोट्या तुकड्यामध्ये घेऊ शकता. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला. भाज्या तुमच्या आवडीनुसार इथं यूज करू शकता तुम्ही. तर याला आपल्याला दोन मिनटं फिरून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये मीठ घालायचे आहे, त्याच्यामुळं मस्त भाजल्या जाते. अर्धा टीस्पून मस्त हळद घालायची आहे, अर्धा टीस्पून मसाला घालायचा आहे गरम मसाला, अर्धा टीस्पून इथं लाल मिरची पावडरचा यूज केलेला आहे. इथे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर याला मस्त दोन मिनटं फिरून घ्यायचे, चांगले भाजले जातात. आणि आता आपण चिकन घालून घेऊ याच्यामध्ये. याच्यामध्ये मसाल्यामध्ये चांगलं असं भाजून घ्यायचं आहे चिकन. दहा मिनटात सर्व मसाल्याचे भाजल्या जाणार आहे आणि भाज्यासुद्धा पाणी सोडतात, त्याच्यामुळे चिकन चांगलं शिजल्या जाते दहा मिनटापर्यंत. तर याला झाकून ठेवून आपण दहा मिनटं वेट करू. तर दहा मिनटं झालेले आहे, पाहू शकता तुम्ही मस्त असे शिजल्या गेलेले आहे. आणि याला फिरूनसुद्धा दाखवते, सर्व मसाले ड्राय झालेले आहे, पाहू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आतापर्यंत आपण मोठ्या गॅसवरच सर्व मसाले भाजून घेतलेले आहे. तर आपल्याला आता जायचं आहे, डो आपला कसा झालेला आहे तर ते पाहू आपण, मस्त फुलल्या गेला की नाही. तर याला बाजूला ठेवू आपण. तर हे बघा आपला डो कसा झाला, बघू शकता तुम्ही, छान असा डबल टिब्बल फुलल्या गेलेला आहे. याच्यामध्ये एअर आलेली आहे. तर आता याला काढून घ्यायचं आहे हलक्या हलक्या हाताने, बघू शकता तुम्ही. म्हटलं ना तुम्हाला चांगला डो असा फुलल्या जाते गरम जाग्या, तर हेच आपली सर्वात मेन स्टेप राहते. तर याला काढून घ्यायचं आहे आणि मस्त असं थोडंसं हलक्या हाताने याला मळून घ्यायचं आहे. मी याच्या पहिले थोडासा मैदा ॲड करणार आहे सुका, आणि याला मस्त असं मळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. हे बघू शकता छान मळल्या जाते, काही टेन्शन घ्यायचं नाही.
हे बघा छान अशा मळल्या जाते की नाही, दिसत आहे की नाही तुम्हाला. तर आता आपल्याला डिवाईड करायचं आहे दोन भागामध्ये, दोन गोळे मोठे मोठे अर्ध्या अर्ध्या भागामध्ये आपल्याला दोन्ही साईजचे एका साईजचे करून घ्यायचे आहे. बघू शकता हाताला काहीच चिपकत नाही. तर याची अशी छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. एक इंच एवढी ठेवायची नाही तर अर्धा इंच जरी ठेवली तरी चालेल, कारण की हे फुलल्या जाते. हे बघा छान अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे पोळी, सारखी पोळी. तर मी दाखवते, हलक्या हाताने घेतली तरी चालेल. मी दोन्ही साईजचे तुम्हाला दाखवते कसे आपल्याला रोल बनवायचे आहे. तर जे तुम्हाला सोपे वाटेल तशा पद्धतीने तुम्ही कराल. हे बघा छान जास्त मोठी आणि छोटी करायची नाही, मीडियम साईजची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा छान अशी लाटल्या गेलेली आहे. तर मी याला चौकोनी भागामध्ये कापून घेतलेली आहे. नंतर दाखवते तुम्हाला दुसरीसुद्धा मी. तर याला मोठ्या कापेमध्ये काप करायचे आहे, लंबे पट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही अर्ध्यामध्येही सुद्धा करू शकता. तर मी हे पहिली स्टेप दाखवत आहे तुम्हाला. तर याला बाजूला करून घ्यायची आहे एक पट्टी याची. नंतर मसाले टाकल्यानंतर आपल्याला गडबड होणार नाही. तर हे तिन्ही मी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहे. याच्यामध्ये मसाले ॲड करून घेते. एक एक टीस्पून अशा पद्धतीने एक पहिला रोल करून घ्यायचा आहे आणि हे एक्स्ट्राचा भाग कापून घ्यायचा आहे आणि मधामध्ये आपल्याला काप लावायची आहे. तर पाहू शकता. आणि ही मसाल्याची साईज जी आहे ते आपल्याला बंद करायची आहे, पाहू शकता. ही दुसरी बी मी अशाच पद्धतीने करून दाखवते. एक्स्ट्राचा भाग कापून घ्यायचा आहे, मधामध्ये काप लावून घ्यायची आहे आणि असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी ही तिसरीसुद्धा करून दाखवते तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, मी तिसराही रोल बनवून घेतलेला आहे आणि त्याचे तोंड बंद करून घ्यायचे आहे. आता मी दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे, ते चौकोनी भागामध्ये कापून घेतलेली आहे. हे हळूहळू दाखवते कारण की जराशी लंबी प्रोसिजर राहते, त्याच्यामुळे मी फटाफट दाखवत आहे तुम्हाला. हे मी लंब्या भागामध्ये घेतली होती आणि हे चार भागामध्ये कट केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर कमी जास्त भाग झाले तरी चालेल. आता चारही भागावर एक एक टीस्पून मसाले घातलेले आहे स्टफिंग. तर मी दाखवते हळूहळू. तर थोडासा सुका आटा टाकून घ्यायचा आहे. हे बघा पहिला रोल करून दाखवते तुम्हाला. पहिला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि चांगलं याला दाबून घ्यायचं आहे, याच्यामधला मसाला बाहेर निघाला नाही पाहिजे. तर आता ही छोटी छोटी पट्टी आहे, तर हे बघा दुसरा पण दाखवते तुम्हाला. असा दाबून घ्यायचा आहे.
आणि हे हे दोन्ही साईडला दाबून घेतल्यामुळं काय होते, मसाले निघणार नाही. आता हे कट करायचं आहे आपल्याला, मधामध्ये कट करायचं आहे ना वरना खाली, तर मधामध्ये. तर याचा आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला जे पद्धत सोपी वाटेल ते पद्धतीने तुम्ही करू शकता. मसाले मस्त परफेक्ट असे याच्यामध्ये पॅक होऊन जातात. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला सर्व करून दाखवते, कारण खूप सारे आहे. तर एक एक मी तुम्हाला दोन दाखवलेले आहे, दोन्ही स्टेप कसे करायचे, तर जे तुम्हाला आवडेल ते करा, नक्की बनवून बघा घरी, मस्त बनणार आहे. तर असे दाबून घेतल्यामुळे मसाले निघणार नाही. हे बघा, मी सर्व तयार करून घेतलेले आहे, काही दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेले आहे, काही ट्रेमध्ये ठेवलेले आहे. तर आपल्याला याला स्टीम करायचं आहे, तर त्याच्यामुळे आपण ओव्हनमध्ये तर करणार नाही, तर आपल्याला याचा कढईचाही इस्तेमाल करायचा आहे. तर चला आपण कढई आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. इथे मी दोन कढईचा इस्तेमाल करत आहे. एक लोह्याची कढई मी नेहमी वापरत असते, रेसिपीमध्ये बघत राहता तुम्ही. तर मी याच्यामध्ये मीठ घातलेले आहे आणि एक जाळी ठेवलेली आहे. मी दोन्ही पद्धतीचे तुम्हाला करून दाखवते. ओव्हनचा तर आपण वापर करणार नाही इथे, तर ज्याच्यामध्ये लवकर होते तुम्ही ते यूज भांडं करू शकता. तर हे लोह्याची कढई आहे, तर मी तुम्हाला नॉनस्टिक कढई दाखवते. हे बघा, एकाच मी गॅसवर दोन्ही कढई जाग्यावरच ॲड केलेले आहेत. याच्यामध्ये सुद्धा एक मी रिंग टाकलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. याला मी दहा मिनिटं स्टीम करून घेतलेला आहे, चांगला गरम. चला तर हे आपण एक अंडं ठेवलं होतं ते मी फोडून घेतलेलं आहे, चांगलं फेटून घेतलेलं आहे. याच्यासाठीच आपल्याला ठेवायचे आहे. जागा नसल्यामुळे मी तुम्हाला सर्व दाखवू नाही शकत, हातामध्ये घेऊन दाखवते. तर आपण फिलिंग रोल घ्यायचे आहे आणि याच्यावर आपल्याला असं अंडं लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मस्त ख कलर जे आहे छान आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर मी मला नक्की कळवा, मी एक रेसिपी टाकणार आहे तुमच्यासाठी व्हेजिटेबल, तर कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. ज्याला आवडत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने आपल्याला अंडा जे आहे ते लावून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे कलर छान असा मस्त दिसतो जेव्हा स्टीम होते, जेव्हा चांगले असे शिजल्या जातात. तर त्याच्यामुळं इथे तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर मी अशी ही एक, एक कढईमध्ये ठेवणार आहे एक प्लेट, आणि याला कमीत कमी आपल्याला तीस ते चाळीस मिनटं असं स्टीम करायचं आहे. आपण मधामध्ये एक वेळा पावाय पाहायचं आहे. चला तर हे नॉनस्टिक कढईमध्ये आपल्याला बेक करायचे आहे. तर मी अशाच पद्धतीने यालासुद्धा प्लेटमध्ये आपले चिकन फिलिंग रोल ठेवलेले आहे आणि याच्यावर आपल्याला अशी स्टफिंग करायची आहे अंड्याची, त्याच्यामुळं कलर छान येणार आहे. आता बघू लोह्याच्या कढईमध्ये छान याच्या स्टीम होते की नॉनस्टिक कढईमध्ये, दोन्ही दाखवणार आहे मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने मधात आपल्याला तीस ते चाळीस मिनटं ठेवायचे आहे. आपल्याला तीस मिनटं झाल्यानंतर एक वेळा पुन्हा पाहायचं आहे की आपले बेक झाले की नाही. तर आपल्याला दहा मिनटं नंतर ठेवायचे आहे. तीस मिनटं झालेले आहे, काढून बघू. मी परफेक्ट असे बनले गेलेले आहे. मधामध्ये मी पंचवीस मिनटं झाले होते त्यावेळेस पाहिले होते, थोडे कच्चे होते, तर मी आणखीन पाच मिनिट ठेवले होते. त्याच्यामुळे मस्त परफेक्ट असे एकदम वरून क्रंची आणि आतमध्ये सॉफ्ट झालेले आहेत. तर आता याला गॅस बंद करून दहा मिनटं झाकून ठेवायचे आहे. तर आता आपल्याला नॉनस्टिक कढईमध्ये बघायचे आहे की आपले कसे झालेले आहेत. तर तर झाकण काढून बघू. याला मी तीस मिनटं दिलेले आहे. बघू शकता एकदम बेकरीमध्ये जसे बनतात चिकन फिलिंग रोल तशाच पद्धतीने आपण घरी बनवलेले आहे. आणि पाहू शकता कसे फुलले गेलेले आहे, एकदम मस्त असे साईजला डबल झालेले आहेत आणि आतमध्ये सॉफ्ट आणि उपर क्रंची होतात. तर नक्की तुम्ही एक वेळा ट्राय करा. जर तुमच्या घरामध्ये दोन कढईमध्ये एक कढई जरी असेल तरी त्याच्यामध्ये बेक करू शकता तुम्ही, काही टेन्शन येणार नाही. तर मी तुम्हाला सर्व काढून एका प्लेटमध्ये सजून दाखवते. तर चला मग फटाफट. चला तर मग आजचे आपले चिकन फिलिंग रोल आपण तयार केले आहे. एकदम बेकरी स्टाईलमध्ये बनवले आहे, विदाऊट ओव्हनमध्ये बनवलेले आहे आपण. एकदम कढईमध्ये, जर तुमच्याजवळ दोन्ही कढईमध्ये कोणती एक कढई जरी असली तरी चालेल, त्याच्यामध्ये मस्त असे बेक होणार आहे. तर नक्की घरी मग तुम्ही बनवून बघा. याच्यासोबत आपण चिंचाची चटणी, ह हिरवी चटणी, केचप कायच्या सोबत खाऊ शकता. चार वाजताच्या हलक्या फुलक्या भूकमध्ये सुद्धा खाऊ शकता. तर असे एन्जॉय करा. मुलांना खूप आवडते, मोठ्यांनासुद्धा खूप आवडते. तर नक्की तुम्ही स्टेप बाय स्टेप बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल करायला आणि खाण्यालासुद्धा टेस्टी राहतात. तर व्हेजमध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल ही रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मी नक्की तुमच्यासाठी ही एक व्हेजिटेबलमध्ये फिलिंग रोल बनवून तयार करून दाखवणार आहे अशा सोप्या पद्धतीने. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा आणि मस्त एन्जॉय करत राहा आणि मेन म्हणजे खात राहा. तर चला भेटू अशाच नवीन रेसि सो रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत बाय बाय.